नमस्कार शेतकरी बंधूंनो, Kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत मिरची आणि भेंडी पिकामध्ये जास्तीत जास्त फुलोरा आणि फळधारणेसाठी आपण काय उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही देखील पाहिलं असेल, बदलत्या वातावरणामुळे पिकाच्या वाढीवर देखील परिणाम झालेले दिसून येतात. जसं की पिकाची शाकीय जी वाढ आहे तर ती खुंटणं असेल, पिकामध्ये फुलोरा न लागणं, फळधारणा न होणं किंवा जो लागलेला फुलोरा आहे, जी फळधारणा आहे तर त्यांची गळ होणं, अशा विविध समस्या आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे पिकाच्या उत्पादनावरती देखील परिणाम झालेला पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा विविध ज्या समस्या आहेत तर यावरती खास करून नियोजन ठेवणं गरजेचं आहे. मिरची पिकाचे नियोजन करत असताना पिकाच्या शाकीय वाढीनंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे पिकाच्या फुलोरा आणि फळधारणेची अवस्था. वातावरणामधील बदल असतील, त्याचप्रमाणे अनियमित पाण्याचे नियोजन असेल, अन्नद्रव्यांचे कमतरता आणि सोबतच जास्त प्रमाणामध्ये असलेला रसशोषक किडींचा प्रादुर्भाव, या अशा विविध प्रकारच्या समस्यांमुळे आपल्या मिरची पिकामध्ये फुलांची गळ आणि फळांची गळ झालेली पाहायला मिळते किंवा फुलोरा लागत नाही, त्याचप्रमाणे लागलेला जो फुलोरा आहे त्याचे फळांमध्ये रूपांतर होत नाही. यासाठी खात्रीशीर नियोजन करत असताना आपण Kay bee Bio-Organicsचे नोवाझाईम साधारण दोन मिली आणि बॅलन्स्टिक झिरो पॉईंट चार मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणीचे नियोजन करू शकतो, जेणेकरून पिकामधील फुलांची संख्या देखील वाढण्यास मदत होते आणि लागलेल्या फुलांचे रूपांतर पूर्णपणे फळांमध्ये होण्यास मदत होते. फवारणीच्या नियोजनासोबतच आपण ड्रीपद्वारे देखील आपण खतांचे नियोजन करणं गरजेचं आहे. जसं की यामध्ये नियोजन करत असताना चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट साधारण पंचवीस किलो प्रति एकरसाठी घेऊन दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रीपद्वारे सोडू शकतो किंवा बाकी दाणेदार खतांचे देखील नियोजन तुम्ही करत असाल तर त्यामध्ये देखील हे चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आपण मिसळून देऊ शकता. चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटमुळे मिरची आणि भेंडी पिकामध्ये जी अन्नद्रव्यांची कमतरता आहे तर ती पूर्णपणे भरून निघते. यामुळे पिकामध्ये फुलोरा फळधारणा देखील चांगली झालेली पाहायला मिळते, पिकाची वाढ देखील चांगल्या प्रकारे होते आणि पुढे जाऊन उत्पादन चांगल्या प्रकारे मिळण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण नियोजन करत असाल तर नक्कीच मिरची आणि भेंडी पिकाचे जास्तीत जास्त उत्पादन आपण मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. त्याचप्रमाणे Kay bee Bio-Organicsची उत्पादने खरेदीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा घरबसल्या अमेझॉन आणि फ्लिपकार्ट वरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.